नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती सावनेर या ठिकाणी तीन हजार चारशे क्विंटल अवकाळी आली. जास्तीत दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी दोनशे सत्याहत्तर क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी पाचशे बेचाळीस क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे सात हजार एकशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल. जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी एकशे पंचवीस क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे सात हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार सत्तावीस रुपये क्विंटल. जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती आहे उमरेड या ठिकाणी आठशे चौतीस क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. जाते.